प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडी महायुतीमध्ये जाहिरात वॉर. महायुतीकडून से नो टू काँग्रेस तर महाविकास आघाडीकडून महाअभद्र महायुतीचा महाअभद्र कारभार असा उल्लेख. उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून विकास कामांचा लेखाजोखा, जे बोलतो ते करून दाखवतो अशा आशयाची पोस्ट व्हायरल. JP Nadda यांच्या महाराष्ट्रात 3 सभा. मुंबईतल्या नेरूळच्या रामलीला मैदानामध्ये सभेचं आयोजन, तर दुपारी अहिल्यानगरमध्ये तसंच अक्कलकोटमध्ये होणार सभा. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची आज मुंबईत सांगता सभा. मुंबादेवी मतदारसंघात शिंदेंची तर वांद्रे इथं सरदेसाई यांच्यासाठी ठाकरे यांची सभा. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भाजप नेत्यांच्या सभांचा धडाका. फडणवीस आणि गडकरी यांच्या विदर्भात सभा, तर अमित शहा सकाळी नवी मुंबईमध्ये मंदा म्हात्रे यांच्यासाठी घेणार सभा. काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांचा भंडाऱ्यामध्ये रोड शो. लाखांदूर, लाखनी आणि साकोली या तिन्ही तालुक्यामध्ये पटोले यांचा शो. त्यानंतर साकोली येथे शेवटची प्रचार सभा. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद. अनेक महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित. प्रचार संपल्यानंतर उद्या उद्धव ठाकरे तुळजाभवानीचं दर्शन घेणार. ठाकरेंनी प्रचाराची सुरुवात कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनानं केली होती. संपूर्ण मुंबई अदानी यांच्या घशात घालायला निघाले, जिथे जातील तिथे भाजपाचे धोरण. सरकार आल्यानंतर पहिल्यांदा कॅबिनेटमध्ये आदेश काढून टाकणार, उद्धव ठाकरे यांची घोषणा. आम्हाला दम दिल्यास तुमच्या नाकातोंडात घुसा घालू, मुख्यमंत्री शिंदेंचं ठाकरे यांना प्रत्युत्तर. सरकार आल्यावर शिंदेसह इतरांना जेलमध्ये टाकण्याचा सुद्धा ठाकरे यांनी दिला होता इशारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.